नमस्कार. TV4 Marathi व व्हॉइस ऑफ मीडियाच्या अंतर्गत आज आपण वेध युवा पिढीचा भविष्याचा, दिशा विश्वास युवा नेतृत्वाचा या कार्यक्रमामध्ये आज आपण ज्यांची भेट घेणार आहोत ते विद्यार्थी दशेपासनं, एक विद्यार्थ्यांच्या चळवळीपासनं आपलं स्वतःचं नेतृत्व सिद्ध करणारे काँग्रेसचे प्रदेश सचिव तथा एक शेतकरी नेते म्हणून ज्यांची आज ओळख निर्माण झालेली आहे, युवकांचा विश्वास म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं, अशा अभय साळुंके यांच्याशी आपण आज संवाद साधूया. दादा नमस्कार. एकंदरीत आजच्या या जागतिकीकरणाच्या लोढ्यामध्ये युवकांना आज बेरोजगार युवकांची लोढे ना लोढे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या मुंबईसारख्या शहरामध्ये ओळखायला लागली गेली आहेत. तर या बेरोजगारीचं नेमकं कारण आपल्या दृष्टिकोनातून आपल्याला काय वाटतं? एकंदरीत या बेरोजगारीचं नेमकं कारण काय?
त्याच्यामध्ये दोन घटक येतात.
अच्छा.
एक पालक मुलगा आणि एक शासन.
अच्छा.
एका घटकाचं काम आहे कुशल अकुशल रोजगारासाठी आवश्यक असलेलं ज्ञान मिळवणं, सक्षम होणं.
अच्छा. अच्छा.
ती बाजू तर आपल्या देशात परफेक्ट आहे.
अच्छा.
लोक शिकतायत, चांगले चांगले मार्क मिळवतायत, चांगले चांगले कौशल्य आत्मसात करतायत, ह्याच्यात काही शंका
अच्छा. अच्छा. नाही.
मग राहिली दुसरी बाजू,
अच्छा.
जी शासन व्यवस्थेची आहे, ज्यांच्या धोरणामुळं उद्योगवाढीला चालना मिळते, त्याच्यातून रोजगार मिळतो.
अच्छा. अच्छा. अच्छा.
ज्या शासनाच्या धोरणामुळं शासकीय नोकऱ्या किंवा इतर नोकऱ्या उपलब्ध होतात आणि लोकांना रोजगार मिळतो. दोन बाजूपैकी एक बाजू विद्यार्थ्याची, पालकाची, युवकाची ही पूर्णपणे सक्षम आहे. एवढी सक्षम आहे की जगातल्या सगळ्या विकसित देशाचं अणुतंत्रज्ञानापासून, तिथल्या प्रशासकीय व्यवस्थेपासून, विज्ञान, तंत्रज्ञान, कला सर्व क्षेत्रामध्ये आमच्या भारताचा तरुण इथून जाऊन तिथं स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करतोय.
अच्छा. अच्छा.
म्हणजे इथल्या व्यवस्थेला पुरून उरून जगाला पुरणे इतके सक्षम युवक आमच्या देशामध्ये आहेत.
आहे.
मग एवढी क्षमता एका बाजूची असताना दुसरी बाजू मात्र लुळी पांगळी आहे. ज्या बाजूनं वर्षाला 2 कोटी रोजगार देण्याचं आश्वासन 11 वर्षापूर्वी देऊन सत्तेत आले, टोटल 11 वर्षातही 2 कोटी रोजगार देऊ शकले नाहीत.
मिळाले नाही. अच्छा.
अपयश आहे सरकारचं.
नाही नाही, सरकारचं अपयश हे एकंदरीत आपण तुम्ही पक्षाच्या भूमिकेतून म्हणत असाल सरकारचं अपयश आहे ते 100% असेल, परंतु या परिस्थितीमध्ये तुम्ही एका युवकांच्या विद्यार्थी दशेपासून विद्यार्थ्यांचं संघटन केलं, विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारचे व्यावसायिक दृष्टिकोन असेल किंवा इतरत्र विकासाच्या ज्या काही भूमिका आहेत त्या आपण त्यांच्यामध्ये पसरवल्या, परंतु आजच्या कंडिशनला युवकांनी कुठली भूमिका घेणं गरजेचं आहे? या बेरोजगारीतून मुक्त होण्यासाठी युवकांची भूमिका काय असायला पाहिजे? मग ते आता तुमच्या भाषेमध्ये आंदोलन असेल, वेगवेगळे प्रकार असतील, तर नेमकं कुठल्या भूमिकेतनं या युवकांनी गेलं पाहिजे?
काय तुमच्या प्रश्नामध्ये 2 प्रश्न आहेत.
अच्छा.
पहिला प्रश्न, तुम्ही मी दिलेल्या उत्तराला म्हणलात की पक्षीय दृष्टिकोनातून.
येस.
मी पक्षीय दृष्टिकोनातून बोललोच नाही. मी तुम्हाला जगात मानव जातीच्या दृष्टिकोनातून बघितलो. राहू दे आपला देश, आपला पक्ष.
अच्छा.
श्रीलंकेत, अमेरिकेत सुद्धा दोनच घटक आहेत ना.
अच्छा. हो हो.
एक रोजगारासाठी कौशल्य आत्मसात करणे, शिक्षण आत्मसात करणे हे युवकाचं एका पिढीचं काम, त्याला शिक्षण उपलब्ध करून देणे त्याच्या पालकाचं काम.
अच्छा.
आणि दुसरी बाजू त्याला रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे हे शासनाचं काम आहे.
अच्छा. बरोबर आहे.
त्याच्यात शासन अपयशी ठरलंय आश्वासनं देऊन सुद्धा.
अच्छा.
ह्याच्यामध्ये पक्षाचं किंवा राजकारणाचं नाही, नेमकं जे संकट आहे, खरी नेमकी जी अडचण आहे, आज गावोगाव 100-200 पोरं बिना लग्नाचे बसलेत.
शासन. अच्छा.
लग्न नाही कुणी, कारण रोजगार नाही, कामधंदा नाही, कुणी मुलगी द्यायला तयार नाही, वट्ट्या कट्ट्यावर बसून मोबाईल. लाजीरवाणी बाब अशी आहे की त्यांनी तीच युवक ज्यांचं लग्नही झालं नाही, ह्या शासन व्यवस्थेमुळे झालं नाही, त्यांच्यामुळे शासनामुळे रोजगार नाही, म्हणून ही वट्ट्यावर बसल्यात. आणि वट्ट्यावर बसून सोशल मीडियावर
आपलं काम
हर हर मोदी म्हणले. काय म्हणजे शोकांतिका दे ऐका, हा राजकीय विषय नाही.
दादा. हा.
तर युवकांनी करायला काय पाहिजे?
अच्छा. अच्छा.
तर युवकांनी जसं जगामध्ये अनेक क्रांती, या युवकांनी स्वतःवर, देशावर, सर्वसामान्यावर, कष्टकऱ्यावर अन्याय करणारी शासन व्यवस्था उलथून टाकण्याची क्रांती केली, ती करण्याशिवाय दुसरं गत्यंतर युवकासमोर नाही. कारण हे निरडावलेले लोक आहेत, हे सुधारणार नाहीत.
अच्छा. दादा, एकंदरीत या प्रश्नामागचं आकलन असं होतं, आज देशामध्ये सुडाचं राजकारण, सुडाच्या भावनेचं राजकारण खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत गेलेलं आहे. आणि राजकारणामध्ये आपण म्हणतो की आता काही राम राहिला नाही, आणि यामध्ये जी युवकांची मानसिकता काय झालेली आहे की काय काही केलं तर किती लोकांना रोजगार मिळणार आहे, शासन काही करणार नाही, शासन काही करणार नाही, ही जी मानसिकता तयार झालेली आहे याविषयी आपलं मत काय आणि सुडाच्या राजकारणाविषयी आपलं मत काय?
आता मानसिकता शासन काही करणार नाही म्हणून हात टेकून बसायचं असेल तर त्या लोकांनी श्री शिवरायाचं नाव घेऊ नये, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊ नये, महात्मा बसवेश्वराचं नाव घेऊ नये, महात्मा फुलेंचं घेऊ नये, अण्णाभाऊ साठेंचं घेऊ नये.
हा, अच्छा.
कारण हे आपण काय करावं म्हणून घरी बसलेले आपले आदर्श नाहीत, आपले महामानव, आपली दैवत. आपण काय करायचं, आपल्या हातात काय म्हणून हातावर हात टेकून बसलेले आपले महामानव नाहीत, तर व्यवस्थेच्या छाताडावर संघर्षाची वज्रमूठ मारून व्यवस्था बदललेल्या महापुरुषाचा आपण वारसा सांगतो. तो व्यवस्था बदलण्याची हिंमत आणि धमक प्रत्येक युवकांना अवघे बाळगली पाहिजे.
अच्छा.
हताश होऊन बसणं हे आपलं काम नाही, आपलं कुळ ते नाही, आपण महापुरुषांच्या कुळातले आहोत.
अच्छा.
आणि जर आपल्याला महापुरुषाची जयंती साजरी करायचं असेल, त्यांचा फोटो घरात लावायचा असेल, त्यांचा विचार पहिले हृदयामध्ये आपल्या डोक्यामध्ये आत्मसात करावा लागेल, त्याची कृती करावं लागेल, तरच आपण नाव घेऊ. नुसतं काय त्यांनी कौतुकासाठी त्याग केला काय, हे लोक उद्या येऊन डॉल्बी लावून जयंती करतील ह्या अपेक्षेने केला काय?
अच्छा. अच्छा.
तुमच्या मनामध्ये, तुमच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल व्हावा आपल्या सगळ्याच्या, म्हणून महापुरुषांनी त्याग केलाय.
अच्छा. युथ मुवमेंटला आज,
तर त्यांचा आदर्श घेऊन आपल्याला पुढे वाटचाल करावी लागेल.
अच्छा, एक युथ मुवमेंटने आज येणाऱ्या राष्ट्रपुरुषांची ज्या प्रेरणा आहेत, राष्ट्रपुरुषांनी केलेल्या कार्याचा वारसा पुढे चालवणं गरजेचं आहे, त्यांच्या विचारांचा जागर होणं गरजेचं आहे.
हा विषय
आणि त्या माध्यमातून या देशव्यवस्थेमध्ये जे शासनाचं धोरण आहे, ज्या चुकीच्या धोरणाला युवकांनी कशा पद्धतीनं विरोध केला पाहिजे किंवा ते धोरण मोडीत काढण्यासाठी युवकांची भूमिका काय असायला हवी?
उतरला पाहिजे, मतातून बदल केला पाहिजे, निवडणुकीत बदल केला पाहिजे, लोकशाहीने दिलेल्या अधिकार, घटनेने दिलेल्या अधिकाराची अंमलबजावणी केली पाहिजे.
अच्छा.
जे चुकीचं आहे ते चूक उघडपणे म्हणायला शिकलं पाहिजे. आता सोपं माध्यम आहे आपल्यापाशी, प्रत्येकाच्या हातात सोशल मीडिया, ती काय पिक्चर आणि गाणे बघण्यासाठी दिलेलं नाही.
अच्छा. अच्छा. दादा, एकंदरीत तुम्ही विद्यार्थी दशेपासून युवकांसाठी वेगवेगळ्या संकल्पना, वेगवेगळ्या योजनांची अंमलबजावणी तुम्ही लातूर जिल्ह्यामध्ये केली. आज तुमची शेतकरी नेता म्हणून देखील ओळख तयार झाली आहे. आज तुमच्याकडे इथलं युवक आशेने पाहतोय, कारण तुमचा विचार, तुमचं बोलणं, तुमचं वागणं या अशा अनेक गोष्टी आहेत, या आशेने पाहतोय. तर या आशेने पाहणाऱ्या युवकांना कुठल्या प्रकारच्या संधी उपलब्ध आहेत आणि कुठल्या प्रकारच्या तंत्रज्ञानाचा वापर करणं गरजेचं आहे असं आपल्याला वाटतं?
संधीच्या कक्षा एवढ्या रुंदावलेल्या आहेत.
अच्छा.
हिम्मते मर्दा तो मददे खुदा ह्या उक्तीप्रमाणे जन आता तुम्हाला सांगतो, आपल्या लातूरचे
अच्छा. अच्छा.
मुरके, कुलकर्णी ही लोक नासामध्ये,
अच्छा.
इस्रोमध्ये
अच्छा.
खूप मोठ्या पदावर आहेत.
अच्छा.
सगळं प्रोडक्शनचं त्याने मेटॅलिक इंजिनिअरिंग मधून ते सगळे उपग्रह अंतराळात पाठवणारे सगळे बनवण्याचं, त्याचं स्ट्रक्चर बनवण्याचं काम लातूरचे पोरं करले आहेत. आपल्या इथले काही युवक जर्मनीत आहेत, त्यांनी देशभरामध्ये, जगभरामध्ये ज्या मोठ्या मोठ्या इंडस्ट्रीज आहेत त्यांच्या बाय वेस्टचं कसं वर्गीकरण निचरा करायचं ते काम, म्हणजे लातूरचा माणूस काय काय करलेला आहे, जग खुलं आहे. म्हणजे एवढं आहे की तुम्हा करणं जसं आपण ठरवलं, कुणीही एक माणूस जगातला सगळा निसर्ग बघू शकत नाही. त्याच्या सगळं जीवन रोजचा क्षण जरी त्याच कामाला लावलं तर सगळा निसर्ग त्याच्या डोळ्यात व्यापून घेऊ शकत नाही, कारण जग एवढं मोठं आहे.
नाही.
हे जसं खरं आहे तसं कक्षा एवढ्या रुंदावलेल्या आहेत या सगळ्या विषयाच्या आपल्या करिअरच्या की प्रचंड मोठा वाव आहे, कुठेही करू शकता.
अच्छा,
फक्त इच्छाशक्ती आपली किती मजबूत आहे आणि ती नुसतंच स्वप्न, रात्रभर स्वप्न बघायचं आणि सकाळी उठून आपण टपरीवर बसायचं म्हटल्यावर स्वप्न पूर्ण होत नाही ना. त्या स्वप्नाच्या पूर्ततेसाठी कष्ट करण्याची जिद्द सुद्धा तेवढीच माणसाच्या मनामध्ये पाहिजे.
गरजे. दादा, आज आपलं वाढदिवस आहे. अभिष्ट चिंतनाच्या निमित्तानं आपला काय मनोदय असणार आहे किंवा आपला काय संकल्प असणार आहे येणाऱ्या वर्षभरामध्ये? येणाऱ्या वर्षभरामध्ये आपण युवकांसाठी कुठल्या प्रकारच्या संधी उपलब्ध करून देणार आहात किंवा त्यांच्यासाठी कुठल्या प्रकारची चळवळ, कुठल्या प्रकारची मुवमेंट उभी करणार आहात आणि त्यांच्या हाताला रोजगार मिळवण्यासाठी आपण कुठल्या प्रकारचे ठोस पावलं उचलणार आहात? एक राजकीय व्यक्ती म्हणून नव्हे तर तुमच्याकडे पाहण्याचा जो युवकांना तुमच्याकडे आशास्थान आहे, युवकांचं, युवक तुमच्याकडे आशेने पाहतात, तर त्या अनुषंगानं हा तुम्हाला प्रश्न आहे की तुमच्या अभिष्ट चिंतनाच्या निमित्तानं आपण कुठल्या प्रकारचे बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर उभं करणार आहात का?
हा प्रश्न खर तर
सत्ताधाऱ्याला केला पाहिजे.
मुख्यमंत्री, पंतप्रधान, उद्योगमंत्री ह्या लोकांसाठीच आहे.
अच्छा
30 वर्षापासून मीच उपलब्ध आहे
अच्छा,
आणि माझ्याकडे माझ्याशिवाय काहीच नाही.
असणाऱ्या लोकांकडेच मागितलं जातं दादा.
ओके, मी माझा वेळ, माझी बुद्धी, शक्ती सगळं ह्या लोकांच्या ठाई, लोकांच्या चरणी अर्पण केलेलं आहे, या जिल्ह्याच्या ठाई अर्पण केलेलं आहे, माझ्या निलंग्याच्या ठाई अर्पण केलेलं आहे. आणि 30 वर्ष कधी एखादा मिनिट, एक सेकंद विचार करा, कुठल्याही सत्तेशिवाय, कुठल्याही सत्ता पदाशिवाय मी दिवसातला प्रत्येक मिनिट लोकांसाठी उपलब्ध आहे, 18 पगड जाती धर्मातल्या प्रत्येकासाठी उपलब्ध आहे आणि माझ्यापर्यंत जे मला करता येते ते करतोय. आता रचनात्मक इन्फ्रास्ट्रक्चरचं काम जे काही करायचं त्याच्यासाठी कुठतर सत्तेची साधनांची जोड लागते.
अच्छा,
ती ज्या दिवशी जनता जनार्दन मला देईल, निश्चितच जनतेनं अप्रिशिएट करावं, जनतेला अभिमान वाटावा, 18 पगड जाती धर्मातल्या प्रत्येकाला अभिमान वाटावा आणि खरंच असं इनोव्हेटिव्ह काम व्हायला पाहिजे असं वाटावं, एवढं काम करण्याची माझी इच्छा शक्ती आहे.
अच्छा, अच्छा.
ज्या दिवशी लोक संधी देतील तिथून पुढे मी ती गोष्ट करून दाखवेन.
अभयदादा म्हटलं की हे लातूर पिल्लू या एका वाक्याने दादाला सबंध महाराष्ट्रभर नव्हे सबंध देशभर या हे लातूर पिल्लू या नावाने ओळख निर्माण करून दिली. अशा एका दादालाच प्रश्न विचारतोय, दादा हे लातूर पिल्लू या लातूरातल्या पिल्लांना उभं करण्यासाठी काही बेसिक मनोदय उभा आपण या निमित्तानं बोलून दाखवाल का?
बघू जशी संधी मिळेल. काय सगळ्यात महत्वाचं असं आहे, समजा एखाद्यामध्ये कितीही गुणवत्ता असली आणि तो कितीही चांगलं लोकांना देण्याची इच्छा मनात बाळगत असला आणि त्याची तशी क्षमताही असली
अच्छा,
तरी जोपर्यंत तशी संधी मिळत नाही तोपर्यंत म्हणजे एक असहायतेचा मुद्दा आहे तो.
सहाय्यतेवरतीच मात करणं येणाऱ्या काळामध्ये गरजेचं आहे आणि युवकांच्या पाठीशी आपण उभं राहावं अशी एक अपेक्षा व्यक्त करतो आणि आपणाला वाढदिवसाच्या निमित्तानं अभिष्टचिंतन परत घेता आपलं अभिष्टचिंतन करतो व भविष्यातील आपल्या हातून असेच युवकांसाठी प्रेरणादायी उपक्रम राबवावे आणि येणाऱ्या विविध युवकांच्या भविष्याचा या कार्यक्रमामध्ये आपण पुढल्या वेळेस भेटू, त्यावेळेस नक्कीच काही यशद्रव्य रूपी विचार आणि संकल्प आपल्या माध्यमातून परिपूर्ण झालेले दिसून येवो हीच अपेक्षा व्यक्त करतो आणि इथे थांबतो. आपण वेळ दिलात त्याबद्दल व्हॉइस ऑफ मीडिया व TV4च्या वतीनं आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.